चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की इथून पुढच्या 5 दिवसाचा जर आपण सर्व कास्तकार बांधवांनी विचार केला तर संपूर्ण राज्यामध्ये इथून पुढच्या 5 दिवसात पाऊस हा कुठे आपल्याला कोसळताना दिसणार, इथून पुढच्या 5 दिवसामध्ये आपल्याला संपूर्ण राज्यात पाऊस कशा पद्धतीनं व किती प्रमाणात कोसळताना दिसणार व इथून पुढच्या 5 दिवसांचा विचार केला तर राज्यातील कोणत्या गावात, खेड्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर पाऊस हा हलका कोसळणार, पाऊस हा मध्यम पद्धतीनं कोसळणार व पाऊस जोरदार ते अति जोरदार कोसळणार. म्हणजे इथून पुढच्या 5 दिवसात संपूर्ण राज्यामध्ये पाऊस कुठे हलका असणार, कुठे मध्यम असणार, कुठे जोरदार ते अतिजोरदार असणार की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील जी चिंता आहे ती या ठिकाणी दूर होण्यास होऊ शकते 100% मदत. जर आपल्याला सुद्धा आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि राहिला असेल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचं सबस्क्राईब करायचं तर मायबाप कास्तकार बांधवांना कृपया चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पुढील 5 दिवसाचा विचार केला तर पुढील 5 दिवसात संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा कुठे आणि कशा पद्धतीनं व किती प्रमाणात कोसळणार. चला तर मग या आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, मान्सूनची एक ट्रफ लाईन या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये केरळपासून तयार होताना दिसत आहे मित्रांनो. आणि ही जी पॅरलल समांतर झालेली या ठिकाणी जी ट्रफ आहे तर यामुळं आपल्याला दक्षिण भारतामध्ये पाऊस वाढताना दिसतोय. खास करून महाराष्ट्राचा जर विचार केला तर दक्षिण महाराष्ट्रामधून पाऊस हा पुन्हा एकदा सुरुवात करेल असं या ठिकाणी दिसते, ज्याची शक्यता फार कमी होती. आणि याच्यामुळे झाले कसं की वातावरणामध्ये सध्या बदल होतोय आणि पुढील 5 दिवसाचा जर विचार केला तर पुढील 5 दिवसामध्ये आपल्याला संपूर्ण मराठवाड्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस दिसणार आहे. खास करून छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड इथं पाऊस मध्यम स्वरूपाचा असेल.
त्याबरोबर लातूर, धाराशिव, बीड इथं पाऊस हलका ते मध्यम असणार आहे. त्यानंतर विदर्भाचा विचार केला, अकोला, वाशिम, त्यासोबत यवतमाळ, अमरावती, बुलढाणा इथं पाऊस असणार आहे हलका ते मध्यम, काही भागात मध्यम ते जोरदार. आणि पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर इथं पाऊस मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता व्यक्त केली जात आहे. जर खानदेशाचा विचार केला तर खानदेशामध्ये पुढील 5 दिवसात पाऊस हा वाढणार आहे. खास करून धुळे, नंदुरबार, जळगाव या तिन्ही जिल्ह्यामध्ये पाऊस मध्यम ते जोरदार राहील, काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे. त्याच्यानंतर कोकणाचा जर विचार केला तर कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि ठाणे, पालघर या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस हा आपल्याला मध्यम ते जोरदार व अतिवृष्टीची काही ठिकाणी शक्यता आहे, लक्षात घ्या, खास करून घाटमाथ्यावर. मध्य महाराष्ट्राकडे आलो तर नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर घाटमाथ्यावर अतिमुसळधार पाऊस रेड अलर्ट असू शकतो. इतर भागामध्ये सोलापूर, सांगली, उर्वरित सातारा, उर्वरित कोल्हापूर, उर्वरित पुणे, उर्वरित अहिल्यानगर, उर्वरित नाशिक या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आणि काही ठिकाणी आपल्याला हलकाही पाऊस दिसेल, पण जास्त करून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दिसत आहे. म्हणजे पुढील 5 दिवसात संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा हजेरी लावणार आहे आणि कुठेतरी आपण याला मान्सूनचा पाऊस म्हणू शकतो, कारण आजवर कसं झालं की या भागात पाऊस होतोय त्या भागात होत नाही, असं व्यवस्थित पाऊस संतुलित होत नव्हता, पण आजपासून हा पाऊस संतुलित होताना दिसणार आहे. तर ही होती सध्याची लेटेस्ट अपडेट, लेटेस्ट आनंदाची वार्ता की येत्या 5 दिवसात संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा 100% वाढणार आहे. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा कशा पद्धतीनं कोसळणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटतं व्हिडिओ आवडला त्यामुळे एकदा लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून करतोय उदय लाड खूप खूप आभार व्यक्त.